नांदगावहून हुमरटला जात असलेल्या दुचाकीची महामार्गाच्या बाजूला उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक बसली. ही घटना बेळणे परिसरात घडली आहे. या अपघातात दुचाकीवरील हुमरट मुस्लिमवाडीतील जैत मीर आणि शाहिद शेख हे दोन्ही युवक जागीच ठार झाले. मी संमती दिली म्हणूनच गळे गावातील कबुलायतदार जमिनीचं वाटप होऊ शकलो. त्या समितीचा अध्यक्ष मी आहे. मी मतांसाठी कधी राजकारण केले नाही. त्याचं GR मी मंत्री असतानाच काढून घेतलेत. GR निघालेत म्हणून जमीन वाटप होतंय असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. सिंधुदुर्गातील आरोग्य रोजगार प्रश्न सोडवण्यासाठी पक्षविरहित सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. ही परिस्थिती बदलली नाही तर आपला भाग गोव्यात विलीन होईल असं मत माजी आमदार शिवराम दळवी यांनी व्यक्त केलंय. सिंधुरत्न समृद्ध योजनेतून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कॉटेजेस उभारल्या जाणार आहेत. या प्रकल्पासाठी 15 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात पात्र 45 लाभार्थ्यांची निवड करण्यात आली. शेतकऱ्यांना पुढे अडचण येऊ नये यासाठी माझा प्रयत्न आहे. वन खात्याची नोंद वगळण्याचा निर्णय झालाय. आंबोली चौकुळच्या ग्रामस्थांच्या मागणीनुसार दोन्ही जमिनींचं एकत्र वाटप होईल अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली. सडुरे शिराळे मार्गावर दवडोबा इथं दरड कोसळली. शिराळेहून विजयदुर्गला जाणाऱ्या ST बसवर ही दरड कोसळली, मात्र सुदैवानं कोणतीही हानी झाली नाही. राजकारणाच्या सह्यांसाठी मल्टीस्पेशालिटी प्रश्न रखडला. आवश्यक लॅब, रक्तपेढी उपजिल्हा रुग्णालयात असल्यानं त्याच ठिकाणी मल्टीस्पेशालिटी व्हावं, उपजिल्हा रुग्णालयात चांगल्या सुविधा देण्यासाठी आपला प्रयत्न राहणार असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. मालवण नगर परिषदेचा प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. 10 प्रभाग आणि 20 नगरसेवक ही रचना तयार करण्यात आली आहे. वैभववाडी तालुक्यात पावसाची 2 दिवस संततधार सुरू आहे. या पावसामुळे तालुक्यातील सुख, शांती, गोठणा, अरुणा या प्रमुख नद्यांच्या पातळीत कमालीची वाढ झाली आहे. पिंगुळी गुढीपूर इथं युवकांना मारहाण केल्याप्रकरणी सांगली जत येथील यश ऐनापुरे आणि अमरीश रायनावार या दोघांना येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तर या घटनेत गंभीर जखमी झालेल्या पंकज मस्के याला अधिक उपचारासाठी गोवा बांबूळ इथं दाखल करण्यात आलं. सासोली भटवाडी येथील रामचंद्र उर्फ मनोहर भाटवाडेकर यांच्या घराशेजारील कॉजवेचा काही भाग कोसळला. मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे तो कॉजवे आणखीन कोसळून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. झाराप शिवापूर भागात मुसळधार पावसामुळे माणगाव बाजारपेठेत रस्त्यांवर पाणी साचलंय. साचलेल्या पाण्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. कणकवली आचरा मुख्य रस्त्यावर उर्सुला स्कूल नजीक गडनदीचं पाणी रस्त्यावर आल्यामुळे सोमवारी सकाळच्या सुमारास वाहतूक ठप्प झाली होती. काही काळ या मार्गावरील वाहतूक बिडवाडी मार्गे वळवण्यात आली.
सावंतवाडी बसस्थानकात electric ST bus charging centre उभारण्यासाठी कोलगाव वीज उपकेंद्र ते बसस्थानक या मार्गावर केबल टाकली होती. मात्र त्यासाठी ठेकेदारानं मारलेले चर प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहे. भाजप सिंधुदुर्गची पुढील 3 वर्षांसाठी 25 प्रमुख पदाधिकाऱ्यांसह तब्बल 200 जणांचा समावेश असलेली जम्बो जिल्हा कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केली. चालकाचा ताबा सुटल्यानं कार पलटी होऊन अपघात झाला. मुंबई गोवा महामार्गावर तेरसे बांबर्डे मळावाडी इथं घडली आहे. सुदैवानं या अपघातात कोणालाही दुखापत झाली नाही, मात्र कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. भाजपच्या जिल्हा सरचिटणीसपदी महेश सारंग यांची फेरनिवड करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी भाजपच्या कार्यकारिणी बैठकीत ही घोषणा केली. अवघ्या 8 दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सावंतवाडी शहरात वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली आहे. बाजारपेठेत वाहनांची होणाऱ्या प्रचंड गर्दीमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कुडाळ नगरपंचायतीनं जय्यत तयारी सुरू केली आहे. नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. एकीकडे मंडळी मिळत नाहीत आणि दुसरीकडे तरुण पिढी मोबाईलच्या आहारी गेली असल्यानं भजन मंडळ बंद पडत असल्याचं भजनीबुवा सुहास माळकर यांनी म्हटलंय. सावंतवाडी संस्थानच्या ऐतिहासिक श्रीदेव पाटेकर मंदिरामध्ये श्रावण मास समाप्ती सोहळा उत्साहात पार पडला. माजी आमदार शिवराम दळवी यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे पूजन आणि महाप्रसादाचं आयोजन राजवाडा इथं करण्यात आलं होतं. भाजप नेते माजी आमदार डॉक्टर विजय नातू यांची जिल्हा नियोजनच्या निधी वाटपाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. जिल्हा नियोजनच्या निधी वाटपात अन्याय झाल्याचं ते म्हणाले. मागील 3 दिवसांपासून रत्नागिरीत सातत्यानं सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सोमवारी अतिवृष्टीचा ऑरेंज अलर्ट असल्यानं शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. रत्नागिरी कोल्हापूर जाणाऱ्या मार्गावरील आंबा घाटात पुन्हा दरड कोसळली. ठेकेदार कंपनीच्या बेपर्वाईमुळे सलग दुसऱ्यांदा दरड कोसळण्याची नामुष्की ओढवली. मंडणगड तालुक्यात 3 दिवस सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे कुंभार्ली येथील शिवशंकर मंदिराच्या परिसरात पुरातन तळ्यातील मोठ्या मगरी रहदारीच्या रस्त्यावर संचार करू लागल्यानं नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे.